This is Channels Television's breaking news.
शिंदाड परिसरात जोरदार पावसाची हजेरी. पाचोरा तालुक्यातील शिंदाड परिसराला परतीच्या पावसाने झोडपले आहे. आज झालेल्या परतीचे पावसाने शेतकरी वर्गाचे कपाशी, मक्का पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. दुपारच्या वादळी पावसाने पिके आडवी पडली आहेत. शिंदाड येथील बसस्टँड परिसरातील निंबाचे झाड पडले असून सुदैवाने मोठा अनर्थ टळला आहे. मात्र मुख्य रस्ता बंद झाला असून वाहतूक ठप्प झाली आहे. या परिसरात मात्र शेतकरी वर्गाचे प्रचंड नुकसान झाले आहे. त्यामुळे पिकांचा पंचनामा करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकरी वर्गाने केली आहे. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, पाचोरा.